महाराष्ट्राचे भरतपूर समजल्या जाणाऱ्या नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्यात वन विभागातर्फे पक्षी गणना घेण्यात आली. नांदेड मध्यमेश्वर, गोदावरी नदीपात्र, कोठुरे, कुरुडगाव, काथरगाव अशा 7 ठिकाणी झालेल्या पक्षी निरीक्षणात विविध पानपक्षी 21,000 तसेच झाडावरील गवताळ पक्षी 2700 असे एकूण 24,170 पक्ष्यांची नोंद करण्यात आली आहे.
खाद्य जगतामध्ये नाशिकचं नाव जगभर नेणारा वावरे बंधू यांचा कोंडाजी चिवडा.